तर मंडळी नमस्कार, मी ज्ञानेश्वर दौड पिक पाणी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्व शेतकरी बांधवांचं मी सहर्ष स्वागत करतो. मंडळी, आज गणपती बाप्पा विराजमान झालेले आहेत, गणपती उत्सवाला सुरुवात झालेली आहे, त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांना मी गणेश उत्सवानिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो. मंडळी, आज मी माझ्या कपाशीच्या शेतामध्ये उभा आहे आणि महत्त्वाचा विषय आज आपण बघणार आहोत तो म्हणजे असा की जवळपास आठ दिवस झाले सतत पाऊस सुरू आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसानं धुमाकूळ घातलेली आहे आणि त्यामुळे होतं काय की आपल्या कापूस पिकामध्ये अतिरिक्त पाणी साचून राहतं आणि पाणी साचल्यामुळं त्या ठिकाणी आपल्या कापूस पिकामध्ये आकस्मिक मर असेल किंवा पातेगळ असेल किंवा मग त्या ठिकाणी आपले बोंड सडणं असेल, अशा प्रकारच्या समस्या आपल्याला त्या ठिकाणी दिसू लागतात. तर मंडळी, याच्यावरती उपाययोजना करणं खूप आवश्यक आहे, जेणेकरून जे काही आपल्याला रोगांचा प्रादुर्भाव झाला आहे तो आपल्याला त्या ठिकाणी टाळता येऊ शकतो. तर तर मंडळी काय करायचं आहे आपल्या, खरं म्हणजे पहिलं हे लक्षात घ्या की ही आकस्मिक मर, पातेगळ किंवा मग बोंडसड कशामुळे होते. तर मंडळी, तुमची आकस्मिक मर कशामुळे होते तर त्या ठिकाणी पावसाचा खंड राहिला आणि अचानक मोठा पाऊस झाला, त्याच्यामुळे होतं काय की तुमच्या कापूस पिकामध्ये मुख्य ज्या काही जलवाहिन्या आहेत, ज्या अन्न शोषून घेणार आहेत त्या ठिकाणी बंद पडतात, त्या कार्य करणं सोडून देतात, त्यामुळे तुमची आकस्मिक मर होऊ शकते. त्यानंतर जे काही सूक्ष्म व मुख्य अन्नद्रव्य शोषून घेणारे जे काही मुळं आहेत ते मुळं त्या ठिकाणी अन्नद्रव्य घेणं बंद करतात, कारण पाणी असं साचलेलं, त्याच्यामुळेही तुमची त्या ठिकाणी आकस्मिक मर होऊ शकते आणि त्यामुळे तुमच्या कापूस पिकामध्ये जो काही पिवळेपणा आहे, पात्या गळणं असेल किंवा बोंड गळणं असेल किंवा सडणं असेल, हे प्रकार त्या ठिकाणी तुम्हाला दिसतात मंडळी. तर हे झालं आकस्मिक मर संदर्भात. आता मग याच्यावरती उपाय योजना काय करायच्या, तर मंडळी बघा की पहिला उपाय हा आहे की तुम्ही खरं म्हणजे आता हे कपाशी झाड आहे, हे कपाशी झाड तुम्ही त्या ठिकाणी जसं जो बुंदा आहे म्हणजे जे खोडा आहे त्या खोडाजवळ तुम्ही त्या ठिकाणी हे कपाशी झाड सरळ करायचं आणि त्या कपाशी झाडाला त्या ठिकाणी तुम्ही मातीनं त्याला दाबून टाकायचं, म्हणजे दाबायचं त्याला चोही बाजून, जेणेकरून तुमचं झाड सरळ उभं राहील. हा झाला पहिला उपाय. आता नंबर दोनचा उपाय काय आहे की त्या ठिकाणी कॉपर ऑक्सिक्लोराईड हे अडीचशे ग्रॅम घ्यायचं, त्यामध्ये दीड किलो युरिया आणि दीड किलो पांढरा पोटॅश हे कॉम्बिनेशन घ्यायचं, एकत्र करायचं शंभर लिटर पाण्यामध्ये आणि प्रति झाड दीडशे ते दोनशे मिली एवढं प्रत्येक झाडाजवळ आवळणी करायची, जेणेकरून तुमचं जे काही मर रोग आहे, जे झाडं तुमची मरता आहेत ते झाडं त्या ठिकाणी तुमचे मरणार नाही. नंबर तीनचा उपाय काय आहे की त्या ठिकाणी पंधरा दिवसाच्या आत म्हणजे आठ ते दहा दिवसामध्येच त्या ठिकाणी दोन किलो डी ई पी घेऊन शंभर लिटर पाण्यामध्ये त्याचं द्रावण मिक्स करायचं, म्हणजे त्याला पाणी करून घ्यायचं त्याचं आणि दीडशे ते दोनशे मिली एवढं तुम्ही प्रत्येक झाडाजवळ तुमच्या ते टाकायचे मंडळी, जेणेकरून तुमची जी काही आकस्मिक मर आहे ती आकस्मिक मर तुमची होणार नाही. तर हे झालं तुमच्या आकस्मिक मर संदर्भात. आता नंबर दोनचा विषय काय आहे की पातेगळ. आता पातेगळ का होते, पावसाचा खंड पडला आणि अचानक मोठा पाऊस झाला त्याच्यामुळे ही त्या ठिकाणी नैसर्गिक पातेगळ होतच असते. परंतु ही दहा टक्क्यातली पंधरा टक्क्यातली पातेगळ तुमची तीस चाळीस पन्नास टक्क्यापर्यंत जाऊ नये यासाठीही आपण उपाययोजना करायला पाहिजे. मग काय उपाययोजना करायला पाहिजे, मी सांगितले तुम्हाला प्लॅनोपिक्सबद्दल, एन ए त्याबद्दल सांगितले. त्या ठिकाणी तुम्ही ते प्लॅनोपिक्स आणून त्या ठिकाणी चार ते साडेचार मिलीपर्यंत पंधरा लिटरच्या पंपासाठी एवढा फवारा तुम्ही काढू शकता, जेणेकरून तुमच्या कापूस पिकामध्ये जी काही पातेगळ आहे ती पातेगळ त्या ठिकाणी तुमची होणार नाही. आता त्या व्यतिरिक्त अजून काय करायचं तुम्हाला की दोन टक्के असणारा डी ए पी, हा डी ए पी आणून त्या ठिकाणी तुम्ही तुमच्या पंधरा लिटर पंपासाठी वीस मिलीग्रॅम एवढं प्रति लिटर घेऊन तुम्हाला त्या ठिकाणी तिची फवारणी काढायची. नंबर तीनचा उपाय, तीनची उपाययोजना काय करायची की त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचा मायक्रोन्यूट्रन मायक्रोन्यूटन म्हणजे ग्रेड टू असणार, म्हणजे लिक्विड प्रमाणामध्ये पाहिजे आणि त्यामध्ये बोरान पाहिजे, कॅल्शियम पाहिजे आणि झिंक पाहिजे. अशा प्रकारचं चांगलं मायक्रोन्यूटन आणून तुम्ही त्या ठिकाणी पंच्याहत्तर मिली एवढं तुम्ही पंधरा लिटरच्या पंपासाठी फवारू शकता, जेणेकरून तुमच्या पिकामध्ये पिवळेपणा असेल किंवा मग पातेगळ असेल, हे तुमचं पातेगळ पिवळेपणा त्या ठिकाणी कायमचं बंद होऊन जाणार आहे मंडळी. तर हे झालं तुमच्या पातेगळ संदर्भातील, मररोग संदर्भातील. आता तिसरा मुद्दा आहे की तुमचं सड, तुमच्या बोंडांची सड कशामुळे होते, तर पाणी साचल्यामुळे आर्द्रता वाढते आणि त्यामुळे तुमचं जे काही सड आहे बोंड सड ते त्या ठिकाणी होऊ शकतं. आता यासाठी उपाययोजना काय करायला पाहिजे की त्या ठिकाणी कदाचित तुमच्या कापूस पिकामध्ये रस शोषण करणारे किडींचा प्रादुर्भाव झाला असेल, यासाठी एखादं चांगल्या प्रकारचं कीटकनाशक आणून तुम्ही त्याची फवारणी करा, जेणेकरून ते कंट्रोल होणार त्या त्या ठिकाणी तुमचं जे काही बोंडसड आहे ते बोंडसड हे त्या ठिकाणी होणार नाही. आता नंबर दोनचा विषय काय आहे की त्या ठिकाणी कॉपर ऑक्सिक्लोराईड हे त्या ठिकाणी आणून त्याची तुम्ही पस्तीस ग्रॅम एवढं पंधरा लिटरच्या पंपासाठी फवारणी करायची किंवा त्याच्या व्यतिरिक्त कार्बनडाझाईम हे आणून तुम्ही सहा ग्रॅम एवढं पंधरा लिटरच्या पंपासाठी त्याची फवारणी करायची, जेणेकरून जे काही तुमचं जे काही बोंडसड आहे ते बोंडसड तुमचं होणार नाही. आणि त्याच्यानंतर काय करायचं, एक उदाहरणार्थ आता ही या ठिकाणी ही पाकळी लागली ती ही पाकळी तुम्ही बघू शकता. तर ही पाकळी जी लागली या पाकळीला या ठिकाणी असं तुम्ही काढून टाकायचं, हे हे दिसतंय तुम्हाला या ठिकाणी हे मी काढून टाकलं, जेणेकरून काय होईल की हे जे तुमचं जे काही कैरी आहे, छोटी कैरी, ही कैरी तुमची फ्रेश होणार आहे. म्हणजे ही तुमची या ठिकाणी ही सडणार नाही, हे फ्रेश होऊन जाणार आहे. त्याच्यामुळं हा हा उपाय तुम्ही एकदा परत करायचा आहे. एकदा म्हणजे वारंवार ते बघायचं, तुम्ही प्रत्येक झाडाजवळ जायचं आणि ज्या ज्या झाडांना, ज्या ज्या बोंडांना ज्या पाकळ्या चिटकलेल्या आहेत पाण्यामुळे, त्या का पाकळ्या त्या ठिकाणी काढून टाकायच्या, जेणेकरून जे काही तुमचं जे काही बोंडसड आहे ते बोंडसड तुमचं होणार नाही मित्रांनो. तर मंडळी, निश्चितपणे मला माहिती आहे की तुम्हाला ही माहिती आवडली असेल. तुम्हाला जर ही माहिती आवडली तर निश्चितपणे त्या ठिकाणी कमेंट बॉक्समध्ये लिहा, इतर मित्रांनाही हा व्हिडिओ शेअर करा. जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया करून प्लीज प्लीज माझं पिक पाणी हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन माहिती तुम्हाला या ठिकाणी सदा त्या ठिकाणी सातत्याने त्या ठिकाणी मिळत राहील मंडळी. तर भेटूया मंडळी आपण पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.